सोलापूरला अवकाळी पावसाचा तडाखा बसलेला आहे अक्कलकोट तालुक्यात मुसळधार पाऊस बरसतोय या दोन गावांची वाहतूक यामुळे बंद झाल्याची माहिती मिळतेय पावसाचा शेती पिकांना फटका बसलाय ही दृश्य पावसाळ्यात बघायला मिळतात तशी दृश्य एका पावसानं सोलापुरात बघायला मिळत आहे अभिषेक आदप्पा आमचा प्रतिनिधी याबद्दल आपल्याला अधिक माहिती देतील अभिषेक सोलापुरात याबद्दल काय अधिक तपशील कुठल्या कुठल्या भागात इतका मुसळधार पाऊस झालाय तर निश्चितच कोल्हापूर जिल्ह्यातील अनेक भागांमध्ये आता मोठ्या प्रमाणात काही पाऊस झालेला आहे शहराचा भाग आहे त्याचसोबत अक्कलकोट शहर आणि ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे अवघ्या काही तासांचा पाऊस झालेला आहे मात्र काही गाव असतील बसले गाव असेल गरो गरोडगी असेल अशा ठिकाणी परिस्थिती झालेली आहे आणि याचा मोठा फटका शेती पिकांना बसण्याची शक्यता ही वर्तवण्यात येत आहे या सर्व गोष्टींमुळे शेतकरी देखील चिंतेत सापडलेला आहे मात्र पाऊस अद्याप थांबलेला आपल्याला दिसून येतोय अभिषेक ही जी दृश्य तुम्ही पाठवलेली आहे सध्या ही कुठल्या गावातली आहेत हा काही नदी एवढा आहे का आणि अक्कलकोट तालुक्यातील बसले गाव आहे बसले गाव ते गरोडगी या दोन गावाच्या दरम्यानचा जो रस्ता आहे त्या रस्त्यावर हे पाणी साचलेलं आहे आणि त्यामुळं या दोन गावांचा संपर्क का हा काही क्षणापुरता तुटलेला आहे निश्चित अभिषेक तुमच्याकडून अपडेट्स घेत राहू वेळ